असं आहे की आज सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल आरोपीच्यावर मकोका लावा अशा पद्धतीची कसपटी कुठे मागणी तुम्हाला भेट घेणार असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही फार फार वाईट आहे म्हणजे आजच्याही या एकविसाव्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं आहे त्यावेळी झाली नव्हती पहिल्या तुम्ही तक्रार दिली होती त्यावेळी त्याची आता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगत होते मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो त्यात माझा काही दोष असं म्हणत असताना ते स्वतः हास्यविनोदामध्ये विनोदामध्ये रंगले आ, सरकार म्हणून गंभी गंभीर आहेत पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहेत नाही नाही अजितदादा गंभीर नाही असं नाही त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे एवढं सांगायचा प्रयत्न त्यांनी केला खरं तर साहेब या दोन आरोपींना पकडलेला आहे मात्र हे दोन आरोपी सात दिवस तळेगाव परिसरात होते ते बिर्याणी खात असलेले देखील व्हिडिओ समोर आलेले आहेत पोलिसांचे फिल्डवर समजायचं का मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे पोलिसांनी उचित कारवाई केलेली आहे पुढेही पोलीस उचित कारवाईच करतील आता याला खूप फाटे फोडणं हे अतिशय चुकीचं आहे साहेब राज्यामध्ये अवकाळी पावसाळ्यात खूप नुकसान जे आहे राज्य सरकारकडची काही मदत वगैरे काही पद्धतीने नियोजन जिथे अवकाळी पावसाचं नुकसान होतं तिथे आपल्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्या स्टँडिंग ऑर्डर प्रमाणे त्याचे पंचनामे होतात आणि नुकसान भरपाई आपण देतो मात्र त्यामध्ये आता दलांचा सुळसवाट आणि प्रत्येक पंधराशे रुपये वसूल असं सुळसवाट झाला वगैरे म्हणणं चुकीचं आहे पण कुठे घडलं असेल तर कारवाई करू हाल